आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
भारतीय जनता पार्टीचे माढा लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ उद्या वार शनिवार सत्तावीस चार दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजता भव्य अशी एक अ, कोपरा सभा आयोजित केलेली आहे. ही कोपरा सभा मेन पेठ अहिंसा पतसंस्थेच्या समोर होणार आहे. तरी या कोपरा सभेसाठी अ, आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या माण खटावचे लोकप्रिय आमदार जयकुमार गोरे भाऊ व खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर उपस्थित राहणार आहेत. तरी म्हसवड शहरातील व पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना या ठिकाणी मी विनंती करत आहे की या कोपरा सभेसाठी बहुसंख्येने आपण सर्वांनी उपस्थित राहावे, ही आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे. भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार व लोकप्रिय खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ उद्या म्हसवड येथे एक अ, भव्य अशी कोपरा सभा आयोजित केलेली आहे. या कोपरा सभेस संबोधित करण्यासाठी माण खटाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार, पाणीदार आमदार जयकुमार गोरेभाऊ व आपले सर्वांचे लाडके खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर म्हसवड या ठिकाणी संध्याकाळी आठ वाजता अहिंसा पतसंस्थेच्या समोर मेनपेठेत उपस्थित राहणार आहेत. तरी म्हसवड शहरातील व वाडीवस्तीवरील सर्व आमदार जयकुमार गोरेभाऊ प्रेमी व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी मी विनंती करत आहे की उद्याची सभा आपल्याला म्हसवड शहरातून अगदी मोठी आणि अ, बहुसंख्येनं पार पाडायची आहे. म्हसवड शहरामधून आणि माण खटाव तालुक्यातून आमदार जयकुमार गोरे भाऊंच्या माध्यमातून जी विकास कामे झालेली आहेत, जे पाण्याचं काम झालेलं आहे या आणि भारतीय जनता पार्टीच्या अ, माध्यमातून कोट्यावधी रुपयाचा निधी जो माण तालुक्यात आलेला आहे, म्हसवड शहरासाठी ऐंशी कोटीची जीवनदायी पाणी पुरवठा योजना या म्हसवड शहरामध्ये सुरू आहे, जी सात बाय चोवीस तास आपल्याला पाणी देणार आहे. अशा या एवढ्या मोठ्या कामांमुळे म्हसवड शहर व पण अ, सर्व माण खटाव तालुक्यातून खासदार अ, रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे आणि हा प्रतिसाद मिळत असताना अ, खूप मोठ्या अ, खूप मोठं लीड आपण माण खटावमधून देणार आहोत. याच्याच अ, ह्याच्यासाठी आमदार जयकुमार गोरे भाऊ व रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांची उद्या मेनपेठ म्हसवड अ, अहिंसा पतसंस्थेच्या समोर एक जाहीर सभा होत आहे. या जाहीर सभेसाठी आपण सर्वांनी ताकदीने उपस्थित राहावे ही सर्वांना विनंती आहे.
भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे उमेदवार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ उद्या सत्तावीस रोजी रात्री आठ वाजता अहिंसा नागरी सहकारी पतसंस्थेसमोर जाहीर कोपरा सभा होणार आहे. यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.